या सगळ्यांना समतोल साधणं हे कुठलाही पक्ष असता तरी त्याला अवघडच गेलं असतं. त्यामुळे हे साहजिक आहे की थोडी ओढाताण होईल. त्यांना कुठल्याही पद्धतीचं व्यवस्थित ट्रेनिंग न देता त्यांना लगेच, कारण इतकी कामाची गरज असते की लगेच तो ड्रायव्हर अपॉइंट होतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला लगेच गाडीवर बसवलं जातं. कुठली घटना घडत असताना आणि कुठला व्यक्ती त्याच्यामध्ये त्याला मारहाण होत असताना किंवा मृत्यू होत असताना त्याला जात पात धर्म कुठल्याही पद्धतीने न पाहता माणुसकीच्या नजरेतून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे.
एकंदरीत निकाल जाहीर झाला, त्याच्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथ झाली, उपमुख्यमंत्री जाहीर झाले, मात्र मंत्रिमंडळाचा अजून विस्तार होत नाहीये. त्याच्यात काय कारण असू शकतात?
नाही, आता काय कारण आहे हे तर आता सांगू शकत नाही, परंतु अधिवेशन सोळा तारखेपर्यंत पासून सुरू होणार आहे, त्यामुळे त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी सर्व राज्यातील सर्व नागरिकांना अपेक्षा आहे.
मात्र कुठे नाराजी देखील आहे. मंत्रिमंडळ जे पाहिजे तर खाते वगैरे त्याच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली, नाराजी नाट्य दिसतंय.
नाही, ठीक आहे, साहजिक आहे, कारण ज्या पद्धतीचं सरकार आणि ज्या पद्धतीचं बहुमत महायुतीला मिळालेलं आहे त्याच्यावरून दोनशे सदोतीस वगैरे जे काय आमदार आहेत या सगळ्यांना समतोल साधणं हे कुठलाही पक्ष असता तरी त्याला अवघडच गेलं असतं. त्यामुळे हे साहजिक आहे की थोडी ओढाताण होईल, परंतु मला खात्री आहे की लवकरच मंत्रिमंडळ जे आहे ते अस्तित्वामध्ये येईल.
दादा, काल परवा कुर्लामध्ये जे बसचे अपघात झाला, वारंवार कुठं ना कुठे शहरात चालू आहे, याच्यावर कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचं नियंत्रण आहे असं वाटतं.
मला असं वाटतं की कंत्राटी पद्धतीने ज्या पद्धतीने ड्रायव्हरांचं नेमणुका केल्या जातात आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचं व्यवस्थित ट्रेनिंग न देता त्यांना लगेच, कारण इतकी कामाची गरज असते की लगेच तो ड्रायव्हर अपॉइंट होतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला लगेच गाडीवर बसवलं जातं. त्याला एक ट्रेनिंग देणं, त्याच्यामध्ये त्याचं त्याच्याकडून काही नियमावली समजून घेणं, या सगळ्या गोष्टींना वेळच आता राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण पाहतो की सगळ्याच बस स्थानकांमध्ये बसेसची पण कमी आहे, ड्रायव्हरची पण कमी आहे, ज्या बसेस आहेत त्या नादुरुस्त आहेत आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचे अपघात घडतात. बसेसची अवस्था देखील अतिशय दयनीय आहे. आपण पाहतो की बसेस देत असताना सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जे जे महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रतीच्या बसेस दिल्या जातात. ज्या नव्या बसेस येतात त्या जास्त करून पुणा, मुंबई किंवा अशा प्रमुख जिल्ह्यांमध्ये जातात आणि जे मराठवाडा, विदर्भातील किंवा उत्तर महाराष्ट्रातील किंवा आपल्यासारखे जे जिल्हे असतील या जिल्ह्यांमधल्या बसेसची संख्या कमी आहे, नवीन संख्या आहे. नवीन बसेस प्रायोरिटीने या मोठ्या जिल्ह्यांना दिले जातात. हा पण एक कुठेतरी विरोधाभास याच्यामध्ये आहे. आणि म्हणून ड्रायव्हर अपॉइंट करत असताना, जर नवीन ड्रायव्हरला तुम्ही संधी देत असताना त्याचं व्यवस्थित त्याचं प्रशिक्षण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रशिक्षण झाल्यानंतर त्याला हळूहळू आपण रस्त्यावर उतरवलं पाहिजे.
कारण तो कंत्राटी आहे, त्यांनी पूर्वीचा कोणता अनुभव आहे, काय आहे याची सगळी खातरजमा करूनच त्याला हातात गाडी दिली पाहिजे असं मला वाटतं.
दादा, आत्ता तुम्ही जसं म्हटलं की ज्या नवीन बस येतात त्या न मोठ्या शहरांना दिल्या जातात आणि छोट्या शहरांना नंतर दिलं जातं. हा दुजाभाव का म्हणजे सरकार करतंय का?
निश्चितच मी गेल्या अनेक दिवसांपासून याविषयी बोलतो आहे की ज्या नवीन बसेस घेतल्या जातात किंवा इलेक्ट्रिक बसेस मोठ्या प्रमाणावर घेतल्या जातात किंवा ज्या नवीन टाईपच्या आता आपण पाहतो की शिवशाही असेल किंवा अशा वेगवेगळ्या बसेस ज्या घेतल्या जातात, या सगळ्या बसेस फक्त मोठ्या मोठ्या रूटवरच चालवल्या जातात जिथं परवडणारा रूट आहे, जिथं मोठे जिल्हे आहेत. परंतु शेवटी एस टी महामंडळाचं काम हे परवडणं नसून एस टी महामंडळाचं काम लोकांना सेवा देणं आहे आणि म्हणूनच तर शासन त्यांना जिथं जिथं गरज पडेल तिथे तिथं आर्थिक मदत करत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की एस टी महामंडळाने कुठल्या पद्धतीत दुजाभाव न करता सगळ्या जिल्ह्यांना समान वागणूक देण्याचं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
महाविकास आघाडीचे अनेक खासदार हे सध्या महायुतीच्या संपर्कात आहेत आणि असं विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आणि कुठेतरी महाराष्ट्रात पुन्हा एकदा opration lotus राबवलं जाईल असं चर्चा सध्या सुरू आहे.
मला त्याबाबत काही माहिती नाही.
नितेश राणेंनी वक्तव्य केलं, ज्या मुस्लिम महिलांना तीन अपत्य आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळा.
मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये कायदा एकदम सुस्पष्ट आहे आणि त्या कायद्याप्रमाणेच चाललं पाहिजे. कायद्याचं राज्य आहे ज्याच्यामध्ये हिंदू कायदा वेगळा आहे, मुस्लिम लॉ बोर्डचा कायदा वेगळा आहे आणि ते स्वातंत्र्य आपल्या संविधानाने सगळ्यांना दिलं आहे आणि त्याच्यातूनच आपण आज खऱ्या अर्थाने हा देश पुढं आलेला आहे. त्यामुळं जे कायदा सांगेल त्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीत बसूनच मला असं वाटतं की निर्णय सरकारने घेतले पाहिजे.
दादा, आता गेल्या दोन दिवसात बघितलं तर अनेक ठिकाणी गंभीर गुन्हे झाले. तर बीड सारख्या ठिकाणी जर आपण बघितलं तर खुनाचे गुन्हे घडत आहेत. एकंदरीत कायदा सुव्यवस्था धोक्यात आलाय, तर कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, प्रत्येक घटनेची पार्श्वभूमी समजून घेऊनच आपण असं वक्तव्य करू शकतो. प्रत्येक घटना ही वेगळी असते, त्याची पार्श्वभूमी वेगळी असते. त्यामुळे एखादी घटना घडल्यामुळं राज्याचीच कायदा व्यवस्था सुव्यवस्था खराब झाली असं म्हणणं मला असं वाटतं की थोडंसं अतिशयोक्तीचं ठरेल आणि म्हणून प्रत्येक घटनेची पार्श्वभूमी समजून घेऊन आपण ही टीका टिप्पणी केली पाहिजे असं मला वाटतं.
त्याच बीड घटनेची जी घटना घडली त्याच्यावर आता मराठा समाजातले नेते आणि कार्यकर्ते देखील आता आक्रमक झाले. ते सुद्धा आता ठिकठिकाणी निवेदन किंवा निर्वाणीचा इशारा देत आहेत.
आता त्या घटनेची पार्श्वभूमी मला माहीत नसल्यामुळं याच्यावर खरं तर काही टिप्पणी करणं हे योग्य ठरणार नाही. परंतु मला एवढंच वाटतं की कुठली घटना घडत असताना आणि कुठला व्यक्ती त्याच्यामध्ये त्याला मारहाण होत असताना किंवा मृत्यू होत असताना त्याला जात पात धर्म कुठल्याही पद्धतीने न पाहता माणुसकीच्या नजरेतून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, जसं राज्यात लाडकी बहीण योजना गाजली तसं आता आपण पदवीधर ते या प्रतिनिधित्व करतात, तर तसं लाडका भाऊ योजनेसाठी काही सरकारकडे प्रयत्न करणार आहात का? तरुणांच्या नोकरीसाठी.
नाही, तरुणा तरुणांच्या रोजगारासाठी प्रयत्न सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही करणार आहे. सरकारकडे पाठपुरावा करून या राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी चांगले चांगले उद्योग राज्यामध्ये आले पाहिजे, लघु उद्योगाला चालना मिळाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने या राज्यामधली अर्थव्यवस्था चालली पाहिजे, यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू. कुठल्याही सरकारी मदतीशिवाय आमचा तरुण हा स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे, असं राज्य निर्माण झालं पाहिजे आणि तेच खरं रामराज्य आहे असं मला वाटतं.